सध्या सोशल मीडियावर एक फोटो चांगलाच व्हायरल होतोय. त्या फोटोच्या खाली काही टेक्स्ट आहे आणि फोटोमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एका विमानतळावर आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत करताना एक व्यक्ती दिसते. ही व्यक्ती आहे कर्नाटकचे भाजप आमदार आणि माजी मंत्री राहिलेले मुनिरत्न नायडू. या व्यक्तीवर गँग रेपचा आरोप करण्यात आलेला आहे आणि आरोप करणारी महिला भारतीय जनता पक्षाचीच कार्यकर्ता असल्याचं देखील बोललं जात आहे. काय आहे या फोटो मागचं सत्य आणि मुनिरत्न नायडू हा असा कुठला नेता आहे ज्याच्यावर याआधी कुठले कुठले गुन्हे दाखल झाले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. तर हे प्रकरण आहे अकरा जून दोन हजार तेवीस मंगळवारी, म्हणजे तीन दिवसा अगोदर मंगळवारी R M C yard police station मध्ये एक चाळीस वर्षीय महिला एक तक्रार दाखल करण्यासाठी तिथे आली. त्या महिलेच्या म्हणण्यानुसार तिने काय सांगितलंय हे आपण तिच्या शब्दात बघूयात. अकरा जून दोन हजार तेवीस रोजी आमदार मुनिरत्न आणि त्यांच्या कार्यालयामध्ये तिच्यावर अत्यंत अमानुषपणे सामूहिक बलात्कार करण्यात आला. आमदार मुनिरत्न याने स्वतः तिचे कपडे फाडले आणि ओरडल्यास मुलाला ठार करण्याची धमकी दिली. यानंतर भाजप आमदारानं त्याच्या साथीदारांसह पीडितेवर सामूहिक बलात्कार केला आणि चेहऱ्यावर लघवी केली. भाजप आमदाराची क्रूरता इथेच थांबली नाही. या मुनिरत्नने सामूहिक बलात्कारानंतर पीडितेला एका प्राणघातक व्हायरसचं इंजेक्शन दिलं. सामूहिक बलात्कारानंतर पीडितेला धमकी देण्यात आली की जर तिने याबद्दल कुणाला काही सांगितले तर तिचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केले जाईल. या वर्षीच्या जानेवारी महिन्यामध्ये तिला त्या व्हायरसचा त्रास होऊ लागला. शेवटी तिने मे महिन्यामध्येच गोळ्या खाऊन जीव देण्याचा, आत्महत्या करण्याचा सुद्धा तिने प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नामध्ये ती बचावली. शेवटी हे सर्व सहन न झाल्यामुळे तिने आर एम सी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि याच ही तक्रार दाखल केल्यानंतर आता कारवाईला सुरुवात जी आहे ती करण्यात येत आहे. या भारतीय जनता पक्षाचे आमदार मुनिरत्न नायडू यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता तीनशे शहात्तर डी याच्या अनु अनुषंगाने सामूहिक बलात्कार आणि संहिता दोनशे सत्तर अन्वये जीवनास हानिकारक असलेल्या आजाराचं संक्रमण, म्हणजे जो व्हायरसचं इंजेक्शन दिलं होतं त्याच्यासह अन्य काही ज्या कलम आहेत ती कलम लावून त्यांच्यावर आता कारवाई करण्यात येणार आहे. आता हा मुनिरत्न नायडू नेमका कोण आहे हे आपण पाहूया. मुनिरत्न नायडू याच्याकडे कर्नाटक सरकार जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं त्यावेळेस त्याला कॅबिनेट मिनिस्टर देखील करण्यात आलेलं होतं. याच मुनिरत्न नायडूवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे देखील दाखल आहेत. एक हजार सोळा बीबीएमपीचा म्हणजे एक बीबीएमपीचा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो घोटाळा होता त्यामध्ये दोन हजार अठराला पंधराशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप या व्यक्तीवर होता. याशिवाय दोन हजार अठराच्या कर्नाटक असेंब्ली इलेक्शनच्या आधी त्याच्या अपार्टमेंटमधून दहा हजार मतदार कार्ड, वोटर I D जे आहेत ते जप्त करण्यात आले होते पोलिसांनी. त्याच्याशिवाय सीआयडीच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केलेले होते. त्यामध्ये त्याने एका व्यक्तीला जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि बलात्काराचे सुद्धा याच्या आधी दोन प्रकरण जे आहेत, दोन प्रकरण याआधी त्याच्यावर नोंदवले गेलेले आहेत. महिलांनी याच्यावर बलात्काराचा देखील आरोप केलेला आहे. मुनिरत्न नायडूने याआधी चित्रपट निर्माता म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्याने पाच ते सहा कर्नाटक कन्नडा सिनेमा जे आहे त्या कन्नडा सिनेमामध्ये सुद्धा त्याने निर्माता म्हणून काम केलेलं आहे. त्याचा हा जो फोटो सध्या व्हायरल होतोय तो नरेंद्र मोदींसोबतचा फोटो आहे. एक प्रकारे एका गुन्हेगाराच्या पाठीशी कोण उभे आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता कर्नाटक सरकार काय ऍक्शन घेतं हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. आता ज्या पद्धतीची ही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये महिलेला न्याय मिळावा अशा पद्धतीची सर्वांची भावना आहे. पण अशा पद्धतीचं सिरियस अलिगेशन याच्या आधी सुद्धा त्याच्यावर लागले असताना सुद्धा त्याच्यावर कारवाई सुरुवातीला का झाली नाही याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.